राधानगरी तालुक्यात मराठा समाजाच्या आर्थिक व सामाजिक सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. तालुक्यातील सत्तेचाळीस हजार कुटुंबांचा सर्वे होणार आहे. तहसीलदार अनिता देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेचे काम सुरू आहे. सर्वेक्षणासाठी प्राथमिक शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी, विविध शासकीय विभागांच्या तीनशे आठ प्रगणक आणि बावीस पर्यवेक्षकांची नियुक्ती केली आहे. तालुक्यात सुमारे सत्तेचाळीस हजार कुटुंबे असून मोबाईल ॲपमधील प्रश्नावलीद्वारे हे सर्वेक्षण होणार आहे. नागरिकांनी प्रगणकांना वस्तुस्थिती माहिती देऊन सहकार्य करण्याचे आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केले आहे.
राधानगरी तालुक्यामध्ये अंदाजे सत्तेचाळीस हजार कुटुंबे आहेत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. तर या सर्व कुटुंबांचा सर्वे या ह्याच्यामध्ये सर्वेक्षणामध्ये होणार आहे. तरी मी राधानगरी तालुक्यातील लोकांना प्रशासनामार्फत हे आवाहन करते की त्यांनी घरी थांबून आमचे जे प्रगणक घरी येतील आणि सर्वेचे जे दीडशे प्रश्न आहेत ते विचारतील, त्यांना योग्य आणि प्रॉपर उत्तरे देऊन हा सर्वे सक्सेसफुल सक्सेसफुल होण्यासाठी प्रयत्न करावे आणि आम्हाला सहकार्य करावे. Thank you.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.